पूर्णा तालुक्यातील मौजे धनगर टाकळी येथे अखंड रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे पंच्याण्णवी जयंती पारंपरिक वाद्यांसह ढोल ताशांच्या गजरात अतिशय धार्मिक ऐतिहासिक वातावरणात पार पडली. या निमित्तानं सदर मिरवणुकीला आश्रमशाळेतून प्रारंभ होऊन अहिल्याबाई होळकर चौकातून जुने बसस्टँड मार्ग संपूर्ण गावातून राजाची पालखीतून मिरवणूक काढण्यात आली. गावात प्रत्येक घरासमोर सुंदर देखण्या रांगोळी काढून राजांचे स्वागत कर करत राजांना अभिवादन करण्यात आले. सदर मिरवणुकीचा समारोप शिवछत्रपतीच्या आरतीने करण्यात आला. या मिरवणुकीत लहान बालकापासून तर आबालवृद्धापर्यंत लोकांनी सहभाग नोंदवला. सर्व जाती धर्माच्या लोकांनी या जयंती सोहळ्यात आपला सहभाग दर्शवला होता. या निमित्तानं निबंध स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा ही घेण्यात आल्या. कार्यक्रमासाठी गावातील माजी सरपंच नरहरी साखरे, सरपंच सेनाजी माटे, शेरखान पठाण, बापूराव डुकरे, उपसरपंच मखदूम साहब, गुट्टे मित्रमंडळाचे अल्पसंख्याकाचे अध्यक्ष शेख खलील, शेख मौला, वैष्णव शेरकर, जिजाजी गव्हाणे, संभाजी मोहिते, अंकुश डुकरे, कैलास शेरकर, शिवाजी शेरकर, दत्ता शेरकर, पांडू शेरकर, नवनाथ शेरकर, रामा गव्हाणे, बंडू सूर्यवंशी, गोविंद शेरकर, तुळशीराम शेरकर, चंद्रकांत रवंदळे, विजय साखरे, बालाजी गव्हाणे, शेख सलीम, दिगंबर साखरे, पवन शेरकरसह समस्त गावकऱ्यांनी परिश्रम घेत जयंतीत सहभाग नोंदवला होता. या मिरवणुकीत समस्त गावकऱ्यांनी घोड्यांनी केलेली कला सर्वांच्या आकर्षणाची ठरली, तर शिवाजी घोडेस्वार गुंजेगावकर यांचं नृत्यही आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला. मोठ्या संख्येने मिरवणुकीत लोकांनी आपला सहभाग नोंदवला होता.
वक्ते येणार आहेत ते ऐकण्यासाठी सुद्धा जमलेले आहेत आणि राजांबद्दल या अखंड भारतामध्ये सर्वांनाच प्रचंड अस्मिता आहे. तसंच आमच्या गावातील सर्व नागरिक आज या शिवजयंतीच्या निमित्ताने खूप असुसलेले आहेत की आता आम्हाला वक्त्याकडनं काय ऐकायचं आहे. आणि सर्वजण सकाळपासूनच महिलांनी रांगोळी काढलेली आहे गावात. जेव्हा आम्ही मिरवणूक घेऊन गेलो तर महिलांनी पुष्पवृष्टी केलेली आहे आणि सर्व गावकरी अत्यंत आनंदाने, वृद्धसुद्धा नाचले. मी सुद्धा या गावात पहिल्यांदाच मला असं वाटतं की आतापर्यंत कधी नाचलो नाही, पण शिवजयंतीमध्ये आपोआप अंग हालायला लागलं, कारण राजाबद्दल असली ती अस्मिता. तर आता ह्या सर्वजण आम्ही या ठिकाणी राजांचं पूजन केलं आणि सर्व ग्रामस्थांना एका तासाचा ब्रेक देऊन अवघ्या एका तासानंतर इथे भाग्यश्री मोहिते या बाला व्याख्याते आहेत, त्यांचं व्याख्यान आयोजित केलेलं आहे. आम्ही सर्वजण आता त्यांचे विचार ऐकण्यासाठी महाराजांच्या जीवनावर टाकलेला प्रकाश त्यांच्या दृष्टिकोनातून आम्हाला महाराज समजून घ्यायचे आणि म्हणून आम्ही निश्चितच महाराजांच्या जीवनावर त्यांचे विचार ऐकणार आहोत आणि ते विचार घेऊन आम्ही आमचं रोजचं जीवन कसं सुंदर होईल यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद. तर आजच्या या शिवजयंतीच्या निमित्ताने सर्व गावकऱ्यांना म्हणण्यापेक्षा आम्ही संपूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर अखंड भारताला शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराज की.
बाबू मिया शेख सर. मी कोण्याही क- कार्यक्रमामध्ये, बाळूमामाच्या पालखीमध्ये, शिवजयंतीमध्ये, अनेक पालख्यामध्ये समजा मी हे करतो. माझे कुठे कार्यक्रम चांगल्या ठिकाणी भरपूर घेतात साहेब.
ही कला कशी शिकवली तुम्ही घोड्याला?
कला मी छोट्यापणापासून शिक्षण माझ्या घरी जन्मलेले आहे माझी सर. त्याची शिक्षण स्वतः मी करतो.
त्याचं ग- जेवण खाणं कसं असेल?
जेवण गहू, हरभरा, दूध आहे सर.
तुम्ही एवढा सुंदर डान्स तुम्ही त्याला शिकवलेला आहे.
हो, मी शिकायला आहे सर.
कसं ते कसं स- शक्य आहे? कसं जमलं तुम्हाला ते?
हे बचपनापासूनच हे घेत असं मी, पण मास्तरच आहो, घोड मास्तरच आहे सर.
बरं बरं ठीक आहे, धन्यवाद.
हो.
शिवाजी नामदेव गवळी, राहणार गुंजेगाव, तालुका गंगाखेड.
हा लखन सूर्यवंशी, पोलीस पाटील एक.
या निमित्त हा घोडा चालतोय. म्हणजे शिवजयंती, अं, अहिल्यादेवी जयंती आणि पुष्कळ म्हणजे पालख्या, मिरवणुक्या, जयंत्या, लग्न, वरात, धार्मिक कार्यक्रम हे आपण आपला घोडा करतो.
किती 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 वर्षापासूनचा कार्यक्रम आहे तुमचा हा?
माझा आता कमी जास्त तेवीस वर्ष चालू आहे.
कुठे कुठे असता तुम्ही?
फार गावाला.
अं, हारगावला, गंगाखेड, अहमदपूर, नांदेड, परभणी, लवा, पालम आणि बाहेर बी जातो, वाशिम, यवतमाळ, हैदराबाद.
लोकांना काय आवाहन करणार तुम्ही जयंतीच्या निमित्तानं?
म्हणजे जसं आता शिवाजी महाराज वागले त्या पद्धतीमध्ये ह्या लोकांना सध्या वागावं असा माझा हेतू आहे. म्हणजे यसनीच्या यसना आधी झाले लोक, व्यसन सुटावं लोकांचं, ही माझी भावना आहे. आणि शिवाजी महाराजाला खांडाचं, सुपारीच्या खांडाचं व्यसन नव्हतं माझ्या राजाला. तर तसंच जसे म- राजे वागले त्या टाईपमध्ये आता हे नवीन तरुण पिढी पिढीनं वागावं.